Ahilyanagar महानगरपालिका प्रचाराच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुरुवारी नगरला होते. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांसह जिल्ह्यातील महायुतीचे जवळपास सगळेच नेते स्टेजवर होते. या सर्वांसमोर मुख्यमंत्र्यांनी सुमारे 25 मिनिटात भविष्यातील नगरचा चेहरा मोहरा सांगितला. विकास उलगडून दाखवला. काय काय व कसं कसं करायचंय हे सांगितलं. त्यांच्या भाषणातील प्रत्येक मुद्द्यातील आत्मविश्वासाने नगरकर मंत्रमुग्ध झाले नसतील तर नवलच. रस्ते, पाणी, विकास, वीज, MIDC, स्वच्छता, घनकचरा, रोजगार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी नगरकरांना उलगडून सांगितली. महायुतीचे 5 उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आल्याने फडणवीस खुश दिसले. त्यांनी अहिल्यानगरचं महेश्वर करण्याचं स्वप्न नगरकरांना दाखवलं. CM फडणवीसांनी नगरकरांना काय काय आश्वासनं दिलीत, ती पूर्ण करण्याचा मास्टर प्लॅन काय सांगितला, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी CM Fadnavis गुरुवारी नगरमध्ये आले. अहिल्यानगरचा पहिला महापौर हा महायुतीचाच होईल हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आता पहिलाच का, तर यापूर्वीची निवडणूक ही अहमदनगर महानगरपालिका म्हणून झाली होती. Ahilyanagar नामांतर झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीत होणारा महापौर हा Ahilyanagar मनपाचा पहिला महापौर ठरणार आहे. हाच महापौर महायुतीचा होईल हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मतदानापूर्वीच 5 उमेदवार बिनविरोध निवडून दिल्याबद्दल त्यांनी सुरुवातीला नगरकरांचे आभार मानले. ते म्हणाले, 5 उमेदवार बिनविरोध करून तुम्ही सुरुवात तर उत्तम केली. ज्याची सुरुवात उत्तम होते त्याचं सर्व काही उत्तम होतं, असं म्हणत त्यांनी नगरचा महापौरही महायुतीचाच होईल असा विश्वास व्यक्त केला. त्यानंतर मात्र फडणवीसांच्या आश्वासनांची बुलेट ट्रेन सुसाट निघाली. प्रत्येक आश्वासनात केंद्राच्या योजना व राज्य सरकारचा निधी या दोन्हींची सांगड घालताना ते दिसले. आता फडणवीसांनी नगरकरांना काय काय आश्वासनं दिलीत ती आपण पाहू. पहिले आश्वासन होतं झोपडपट्टीतील रहिवाशांना पक्क्या घरांचं. प्रधानमंत्री आवास योजना सुरू आहे, 30 लाख घरं देण्याचं उद्दिष्ट आहे, परंतु शहरातील अनेकांना हक्काच्या जागा नसल्याने या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे 2 महिन्यांपूर्वी कॅबिनेटने निर्णय घेतला की जी लोक झोपडपट्टीत जागा अतिक्रमण करून राहतात त्यांना त्या जागेचं PR card द्यायचं. नगरमधील सर्व झोपडपट्टी धारकांना ते राहत असलेल्या जागेचा मालकी हक्क दिला जाईल. त्यानंतर ज्यांना गरज असेल त्या प्रत्येकाला प्रधानमंत्री शहरी आवास योजनेचा लाभ दिला जाईल. सुजयदादा व संग्राम भैया या दोघांनाही मी सांगतो, नगर शहरात ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे, गरिबांचं अतिक्रमण आहे, त्या सर्व जागांचं प्लॅन टेबल सर्वेक्षण करून प्रत्येकाला त्या जागेचं PR card द्या, त्यांना हक्काचं घर द्या. तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी देण्याची जबाबदारी माझी. दुसरं आश्वासन होतं शुद्ध पिण्याच्या पाण्याचं. फडणवीस म्हणाले, केंद्र सरकार अमृत पाणी योजना राबवत आहे.
नगर शहरासाठीही पिण्याच्या पाण्यासाठी सरकारकडून 492 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली गेली आहे. Ahilyanagar सारख्या महानगरपालिकांना 2014 पूर्वी 50-100 कोटीही मिळत नव्हते, पण आता 16 तारखेला महायुतीचा महापौर बसला. पुढच्या एका महिन्यात तुमच्या पाणी योजनेच्या 492 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली जाईल. प्रत्येक घरात व प्रत्येक दिवशी शुद्ध पिण्याचे पाणी देण्याची जबाबदारी महायुती सरकारची राहील, असा शब्दही त्यांनी दिला. तिसरं आश्वासन होतं भुयारी गटारी योजना व रस्त्यांचं. फडणवीस म्हणाले, अमृत योजनेच्या माध्यमातून शहरासाठी 164 कोटींची भुयारी गटार योजना मिळाली. 150 कोटी रुपये हे शहरातील प्रमुख रस्त्यांसाठी मिळाले. त्यातील 13 रस्त्यांची कामेही पूर्ण झाली. आता शहरातील डीपी रस्त्यांचा प्रश्न महायुती सरकार मार्गी लावेल. डीपी रस्त्यांसाठी 350 कोटींचा प्रस्ताव तुम्ही दिलाय, पण काळजी करू नका. अहिल्यादेवींनी त्यांची राजधानी असलेलं महेश्वर जसं त्या काळी विकसित केलं होतं तसंच त्यांचं अहिल्यानगरही आम्ही विकसित करू. पुढच्या काही दिवसात डीपी रस्त्यांचे 350 कोटी रुपयेही तुम्हाला मिळतील. नगरला क्रीडा संकुलही दिलं जाईल. चौथं आश्वासन होतं सिंधी समाजाला फ्री होल्डच्या जागा. नगर शहरात सिंधी व पंजाबी समाज येथे विस्थापित होऊन आलाय. हा समाज जेथे जेथे राहतो तेथे त्यांना स्वतःच्या हक्काच्या जागा नाहीत. देशभरात विस्थापित झालेल्या समाजाला फ्री होल्डच्या जागा दिल्या जात आहेत. आता सिंधी व पंजाबी समाजाला नगरमध्ये फ्री होल्डच्या जागा दिल्या जातील व ते राहत असलेल्या जागा त्यांच्या मालकीच्या होतील, असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. पाचवं आश्वासन होतं रोजगाराचं. MIDCचा विकास होऊन रोजगार मिळायला पाहिजे, परंतु आता अहिल्यानगरला नॅशनल डिफेन्स कॉरिडॉर म्हणून आपण विकसित करणार आहोत. नॅशनल डिफेन्स कॉरिडॉर म्हणून नगर विकसित झालं तर साहजिकच हजारो लोकांना येथे रोजगार मिळणार आहे. त्यासोबतच येथील MIDC ही विकसित करून मोठे उद्योग आणले जातील, असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. सहावं आश्वासन होतं घनकचऱ्याचं. राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून कचरा जमा करून त्यावर प्रक्रिया केली जाते. कचऱ्यापासून कोळसा, वीज व गॅस निर्मिती केली जाणार आहे. Ahilyanagar शहरातील कचऱ्यावरही 100% प्रक्रिया केली जाऊ, लवकरच त्यासाठीही मोठा निधी दिला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. सातवं आश्वासन होतं सिस्पेच्या CBI चौकशीचं. फडणवीस म्हणाले, मला आत्ताच पालकमंत्री विखे यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील घोटाळ्यांचं निवेदन दिलं गेलं. काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून गरिबांचा पैसा लुटला, पण आता देशाच्या गृहमंत्र्यांकडे मी हा घोटाळा घेऊन जाणार आहे. या प्रकरणाची CBI चौकशी करण्याचं आश्वासन मी देतो. ज्यांनी ज्यांनी गरिबांचा पैसा लुटला त्या सर्वांना जेलची हवा मी खाऊ घालणार, असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. आठवं आश्वासन होतं लाडक्या बहिणींचं. फडणवीस म्हणाले, महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून विरोधक ही योजना बंद होईल असं सांगत होते. महायुतीला आता कुणाची गरज नाही असं खोटं बोलत होते. पण आता आमचं सरकार येऊन एक वर्ष झालं, ही योजना बंद झाली का? तर नाही. जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींना पैसे येतील असं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं.
नववं आश्वासन होतं लखपती दिदींचं. फडणवीस म्हणाले, सुजयदादा व संग्रामदादा यांना मी आवर्जून सांगतो, पुढच्या वेळी मी येईल तेव्हा येथील महापौर व तुम्हाला मी लखपती दिदींबाबत विचारेल. तुम्ही गेल्या 5 वर्षात किती बहिणींना लखपती दिदी केलं हे तुम्हाला सांगता यायला हवं. महाराष्ट्रात आम्ही 50 लाख लाडक्या बहिणींना लखपती दिदी केलंय. आता तुम्ही ही लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा. फडणवीसांनी दिलेली ही 9 आश्वासनं नगरकरांना चांगलीच भावलेली दिसली. फडणवीसांच्या भाषणानंतरही लोकांचा उत्साह तेवढाच राहिला, जल्लोषही कायम दिसला. त्यामुळे साहजिकच आगामी निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचं पारडं जड झाल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.